नमस्कार. आता आम्ही आलो मालवण जेटीवर, किल्ला बघायला चाललोय बोटीने आम्ही आता. या.
किल्ल्याला तिकीट आहे, बोटीने जायचं असते. प्रत्येकी 10 रुपये तिकीट आहे आणि आपण आता बोटीने किल्ल्यावर जातो आहे. बोटीने जायला साधारण आपल्याला 15 मिनटं लागतात. सगळेजण एन्जॉय करत जातात किल्ल्यावर आणि तीच बोट संध्याकाळी म्हणजे 1 तासाने परत घ्यायला येते. आपण आता शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर पोचलो आहोत. किल्ल्यावर एंट्री करताना प्रवेशद्वारावर हनुमानाचं मंदिर आहे आणि पुढे जाताना शिवाजी महाराजांचं सुद्धा मंदिर आहे. आता शिवाजी महाराजांच्या मंदिरमध्ये आपण प्रवेश करणार आहोत. किल्ल्यावर अतिशय सुंदर शिवाजी महाराजांचं हे मंदिर आहे. आता म्युझियम आहे महाराजांचं, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व बघायला मिळणार आहे. तलवारी, ढाल, भाले, त्यांची पूर्वातन नाणी, ही सर्व आम्ही तुम्हाला आता दाखवत आहोत. जे जे कव्हर करायचं आहे ते सर्व आम्ही कव्हर करतो आहोत. या शिवाजी महाराजांच्या तलवारी आहेत बघा. दुर्बीण आणि होकायंत्र पण आहे. शिवकालीन कुलपे, कुऱ्हाड, भाले, खंजीर, कट्यार हे सर्व म्युझियममध्ये ठेवण्यात आलेलं आहे. ही क्रेन आहे छोटीशी, तोफेसाठी ठेवलेली आहे ती. ही शिवाजी महाराजांबद्दल माहिती आहे सर्व. ही त्यांच्या शिवकालीन नाणी आहेत, जिरेटोप आहेत आणि त्या काळी वाघनख होती, ती सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, हे जिरे टोप आहेत, सरदारांच्या पगड्या आहेत या. हे किल्ल्याबद्दलची माहिती आहे संपूर्ण. पगडी, जिरे टोप हे किती मोठी आहेत बघा, म्हणजे आपण कल्पना करू शकतो. हे ढाली आहेत. सरदारांची ढाली. पूर्वी आरमार होतं, म्हणजे बोटी होत्या, त्याची प्रतिकृती आहे. या तोफा आहेत, तोफ गोळे आहेत, ही अवजार आहेत सगळी. म्युझियममध्ये एंट्रीला वाळूचा गणपती आहे. बाहेर पडल्यानंतर विहिरी आहेत, विहिरी. जसं समुद्रामध्ये सर्वत्र खारट पाणी असते, पण याच्यामध्ये महाराजांनी 3 विहिरी खणलेल्या आहेत, ज्याला बारमाही गोडं पाणी असते, गोडं. आणि त्या काळी महाराजांनी सैनिकांसाठी किती काळजी घेतलेली असावी याच्यावरून आपल्याला समजते. किल्ल्याची तटबंदी बघा किती अप्रतिम, आणि शत्रू कुठूनही येणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. एवढ्या वर्षांनी सुद्धा किल्ल्याची तटबंदी बघा किती मजबूत आहे ती. हा संपूर्ण किल्ला आहे. किल्ल्याचा परिसर दाखवत आहोत आम्ही. किल्ल्याची दुसरी साईड आहे ही, समुद्राच्या बाजूला. आपण जिकडे गेलेलो त्याच्याबरोबर अपोजिट साईडला एक दुसरी तटबंदी आहे. तिकडे महाराजांचे हाताचे आणि पायाचे ठसे आहेत, ते तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. खूप अंधुक आहेत, दिसले तर बघा.
इसवी सन 1600 आहेत, त्याच्यामुळे जरा अंधुक झालेले आहेत ठसे. या किल्ल्यावरच आहेत हे ठसे.